बावनबीर गावानजीक इंदिरा गांधी विद्यालयासमोर लेंडी नदीवरील पुलाचे काम सुरू आहे. पुलाचे काम सुरू असल्याने पर्यायी मार्ग संबंधित कंत्राटदाराने काढून दिला आहे, पण हा पर्यायी मार्ग अत्यंत धोक्याचा आहे. या पर्यायी मार्गावरून या मा रस्त्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असल्याने या पर्यायी मार्गाची अवस्था अत्यंत भीषण आणि कठीण झालेली आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी मोठा अपघात होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. दिवसभर या पुलावर अनेकांची वाहने एकमेकाला अडकतात आणि या ठिकाणी भांडण तंट्याचं स्वरूप सारखं आलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि संबंधित कंत्राटदाराने हा रस्ता वाहतुकीयोग्य करणं गरजेचं आहे, कारण यामुळे येथे मोठा अनर्थ एखाद्या वेळेस होऊ शकते हे नाकारता येत नाही. संबंधित कंत्राटदारांची दिरंगाई की सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकाऱ्याचे दुर्लक्ष असा प्रश्न या ठिकाणी पडते आहे. साक्षीदार न्यूजसाठी प्रल्हाददातार, बावनबीर.